ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिकोडीमध्ये कारमधील गॅसचा स्फोट, आगीत कारचं मोठं नुकसान. चिकोडी येथे व्यवसायानिमित्त आलेल्या चितोड यांच्या कारमध्ये सिलेंडर गॅसचा स्फोट होऊन यात गाडीतील सर्व औषध मटेरियलसह गाडीचा चक्काचुरा झाला आहे.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की नजीकच्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ या गावातून चिकोडी येथे माता शिशु रुग्णालय समोर औषध विक्रीसाठी आलेल्या आंतरराज्य औषध विक्रेत्याच्या कारमधील सिलेंडर गॅसचा स्फोट झाला. यामध्ये आग लागून सर्व औषधी साहित्य जळून खाक झाले. शिवाय कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. कारचे मालक ज्ञानसिंग कलासिंग चितोड व कुटुंबीय सुदैवानं बचावलं. या स्फोटमध्ये कोणतीच जीवितहानी झाली नाही. मात्र गॅस स्फोटच्या आवाजानं परिसरात एकच घबराट निर्माण झाली. चिकोडी येथील अग्निशामक दलानं तातडीने घटनास्थळी भेट देऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. सदर घटनेची नोंद चिकोडी पोलिसात झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, चिकोडी.